भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षाच्या निमित्ताने मिरजेतील स्टाईल अप टेलरिंग स्टुडिओच्या मालकाने तब्बल चौदा हजार बटनांपासून कुर्ता बनवला. हा कुर्ता बनवण्यासाठी त्याला तब्बल पाच दिवस मेहनत घ्यावी लागली. सध्याच्या स्पर्धेच्या युगात टेलरिंग व्यवसायात रोज एक नवीन पॅटर्न, दर्जेदार कापडासहित सूट, शेरवानी, जोधपुरी सलवार कुर्ता असे नवनवीन कस्टमाइज डिझाईन करून ग्राहकांना देणाऱ्या इम्रान मलिदवाले, राहणार मिरज, यांनी भारत देशाचा तिरंगा कुर्त्यामध्ये साकारलेला आहे. सदरचा कुर्ता हा अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांसाठी आणि देशासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या भारतीय जवानांसाठी प्रोत्साहन देण्यासाठी हा कुर्ता तयार करून समर्पित करत असल्याचं इम्रान मलिदवाले यांनी Janhit nama वृत्तसमूहाला माहिती दिली. गेल्या वर्षी त्यांनी आशिया खंडातील सर्वात मोठी पॅन्ट बनवली होती. तब्बल पंचवीस फूट उंचीची ही पॅन्ट बनवून दुकानासमोर लावण्यात आली होती. ती पॅन्ट पाहण्यासाठी लोकांनी अक्षरशः गर्दीची झुंबड उडवली होती. याबाबतची माहिती इम्रान मलिदवाले यांनी आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिलेली आहे. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकंदर.
मी स्टाईलअप टेलर, मंगळवारपेठ, मिरज, जिल्हा सांगली. स्पर्धेच्या युगात टेलरिंगमध्ये मी रोज एक वेगवेगळे पॅटर्न कापडमध्ये सूट, शेरवानी, जोधपुरी, वेस्ट असे कापड बनवत असतो. मागच्या वर्षी आपण अठ्ठावीस फेब्रुवारीला जागतिक टेलर दिवस होता. त्या दिवशी आपण एक सव्वीस फुटी भारतातील सर्वात मोठी पॅन्ट आपण तयार केली होती. त्या तयार करण्याचा उद्देश होता की बा आपण हे काय तर वेगळं करावं. वेगळं करण्याचा अर्थ असं की जे कोणी करू शकत नाही ते आपण करण्याचा प्रयत्न केला. पण मला अनेक खंत होती की भारताच्या साठी आपण काय करू शकतो, आपल्या टेलरिंग क्षेत्रामधनं आपण काय देऊ शकतोय, ते देण्याचा एक प्रयत्न म्हणून मी काय विचार होतं की आपण एक काय ते आगावेगळा शर्ट शिवावं, जेणेमध्ये तिरंग्याचा कलर त्यात मग उतरवण्याचा प्रयत्न करूया. कलर केल्यानंतर मग त्यात कला माझी काय दिसणार नव्हती किंवा जॉईंट्स वगैरे करून करणार. म्हणून मी एक प्रयत्न केला, असा प्रयत्न केला की एक पंधरा हजार बटन घेऊन मी एक कुर्ता शिवण्याचा प्र- चालू केलं. त्यामध्ये त्या पंधरा हजार कु- बटनामध्ये चौदा हजार बटनाचा एक कुर्ता मी तयार केला. त्यामध्ये तीन कलर म्हणजे सा भारताचे आपले अ, तिरंग्या कलरचे तीन कलर आणि निळा कलर असं चार कलर मी त्यात वापरलेले आहेत. परत त्याला व- करण्यासाठी पाच दिवसाचा कालावधी लागला आणि त्याचं वजन जे झालेलं आहे ते आपला पाच किलोच्या आसपास त्याचं वजन झालेलं आहे. त्याचा उद्देश असा होता, अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिन स्वातंत्र्य दिनानिमित्त भारतात सीमेवर लढणाऱ्या आपल्या सैनिकांना हे तिरंगा शर्ट बटनाचा पंधरा हजार बटनाचा शर्ट तयार करून समर्पित करणे हेच माझा एक छोटासा उद्देश होता. आता मी करून समर्पित करत आहे आणि तेवढंच बोलून माझं संपवतो. जय हिंद, महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.